सकाळी सकाळी इतकं भारी वाटतं ना. आणि बघा, उठल्या उठल्या सोनूचा पहिला प्रश्न, ताई एवढ्या लवकर कशाला उठल्या तुम्ही? कारण रात्री आम्हाला झोपताना 12-1 वाजून गेला होता. त्यानंतर आम्ही बेडवर गेलोत आणि त्यानंतर झोपी गेलोत. सो तिला असं वाटलं ताई आता लेटच उठणार, पण रोजच्या सवयीप्रमाणे मला लवकरच जाग आला. आणि इथे बघा पप्पा झोपेतनं उठून आले आणि त्यांचाही हाच प्रश्न, कशाला उठली ताई तू एवढ्या लवकर? आणि त्यामुळे मला इथे हसायला येत होतं आणि त्यांचं चालू होतं, मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, मी कपडे व्यवस्थित घातलेले नाही. आणि इथे मी त्यांना बोलत होते की माझे पप्पा नेहमी हँडसमच दिसतात, कसेही कपडे घातलेले का असोनात. आणि बघा माझे पप्पा मी सेम सेम दिसते की नाही, मला नक्की कमेंट करून सांगा बरं. आणि माहिती आहे का 60 पारही झाली बरं का, पण तरी मस्त हेल्दी आहे देवाच्या कृपेने. आणि गव्हर्मेंट जर जॉब असता तर आतापर्यंत रिटायर्ड झाले असते, पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करतात, त्यामुळे आणखी त्यांचा जॉबही चाललेला आहे. आणि त्यांनी तसं ठरवलेलंच आहे, जोपर्यंत माझे हात पाय थकणार नाही तोपर्यंत माझं काम हे चालूच असणार आहे. आणि त्यांचं काम ते इतक्या इमानदारीने आणि मन लावून करतात की त्यांना ऑफिसमधून सुद्धा म्हणजे वय झालं तरी रिटायरमेंट द्यायला ते लोकही तयार नाहीत. आणि चला इथे आमच्या बापलेकींच्या ज्या आहे गप्पा चाललेल्या, इतकं त्रासून सोडते ना मी पप्पाला, आताही भरपूर त्रास देते. आणि पप्पांचं चाललेलं होतं बंद कर गं तुझा कॅमेरा, जाग इथून, कारण मी खूप खोड्या करत होते. पण मजा येते मला पप्पांच्या खोड्या करण्यात. आणि आमचं ना रिलेशन असंच आहे, पप्पा मी एकत्र असली म्हणजे आमचं सतत हसणं खेळणं मस्ती करणं जे आहे चाललेलं असतं. आणि म्हणूनच म्हणजे माझे पप्पा नेहमी म्हणतात माझी ताई घरात असली म्हणजे जिवंतपणा येतो घराला.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि हा ना माझ्या घरचा माझा सर्वात फेवरेट कॉर्नर आहे. इतकं छान वाटतं इथे येऊन बसलं की. मी ना कालच माहेरी आले आणि भरपूर मजा केली. म्हणजे शूट करायलाही मला वेळ मिळाला नाही. चिऊसोबत खेळता खेळता मुलांचा इतका दंगामस्ती चालू आणि मुलांपेक्षा मुलांचा मामाच जास्त दंगामस्ती करतो, तुम्ही बघितलंच. त्यामुळे ते कसा वेळ जातो ना खरंच कळत नाही. आता वाजलेले आहेत 6:30. खरं तर झोपावंसं वाटत होतं, पण ना थोडं बाहेर आली, इतकं फ्रेश वाटत होतं. मग इथे येऊन बसली छान आणि म्हटलं चला मग तुमच्यासोबत बोलते. खूप इतकं फ्रेश वाटतं ना बघा, माहेर श्रीमंत असो का गरीब असो, पण तीन गोष्टी ना प्रत्येक माहेरात मिळतातच मिळतात. एक म्हणजे
पहिलं तर मी म्हणेल कौतुक. खरंच प्रत्येक छोट्या मोठ्या कामासाठी माहेरी आपलं कौतुक केलं जाते आणि आपण भरून पावतो बरं का. म्हणजे इतर ठिकाणी ना आपण भरपूर मेहनत करतो, सर्वांसाठी सर्व काही करतो, पण कौतुकाचा एक शब्दही आपल्याला ऐकू येत नाही. त्यामुळे मग आपण बऱ्याचदा डिमोटिवेट होतो किंवा नाराज होतो.
आई
त्यानंतर इथे आपल्याला भरपूर प्रेम मिळतं, भरपूर आदर मिळतो, तोही खरं तर <laughs> खूप महत्त्वाचा असतो. आणि तिसरं म्हणजे भरपूर आराम, हो की नाही? खरं सांगा.
मामा तुला वाकोळ्या दाखवत होता आता.
चिव कुठं आहे? चिव चिव गेली मामाकडे तिच्या.
बेडरूम मध्ये झोपलेली आहे ती.
हो,
नाही, काही पाहून नाही त्याचा.
बघून आला असेल तो. तेवढा लाड करून आला का बाबा? हम्म?
लाटच मारते सकाळी सकाळी लाल केला, लाड केला की.
खरंच का?
कुकडे गेले पिऊ?
हे पिऊ.
याचा तुमचा कोणता अर्जुन होता? या ब्रशपेक्षा तर बब्बूचा ब्रश मोठा वाटला.
<laughs> तो बदलायची वेळ झालेली आहे आता.
तेच ना, पिऊचा तर जास्त
तो तो फिरून आला ना रे, तो तर वाटत नाही, असं वाटतं झोपेतच उठला आता.
द्यावं लावू पक्का.
कोण फिरलाय?
बघ मामा फिरून आलेत, बघ कसा दिसत आहे.
मामा मामा गेले यायचे म्हटलं दुकानाजवळ तिथं थोडा आले असते.
कोण इतक्या जवळून का?
मामा
इथल्या इथे आला का फिरून?
नाही, असे चार चक्कर मार.
चल झुटा झुटा, खरं सांग.
याव बाई काढले का त्या निघाला का दिवस?
मेरे को तो लगता नहीं.
दिवस निघाला. फोटोच पाहता तो रोज.
पाहू तर दे, काय बाय उडायली, पाहू तर दे.
माहेरी आल्यावर माझा आळशी मोड ऑन होऊन जातो. इतका आळस येतो मला, सकाळ दुपार संध्याकाळ फक्त आळसात आणि झोपण्यात माझा दिवस जातो. पण अशी छोटी मोठी कामं करते मी, म्हणजे माझ्या सोनूला मेहंदी वगैरे लावून देणं किंवा कधीतरी तिला फेस मसाज देणं वगैरे, बिचारी इतकं करते आमचं. म्हणजे माझ्या मुलांच्या ब्रशपासनं जेवणापर्यंत, आंघोळीपासनं तर म्हणजे सर्व गोष्टींची काळजी तिलाच असते. म्हणजे आई असते बरं का तिला सोबतीला, म्हणजे सकाळचा ब्रेकफास्ट आणि स्वयंपाक वगैरे आई करते, बाकी सर्व मग ती आवरते. आणि एकमेकीला ते दोघी सोबती असल्यामुळे मग मला कोणत्याच गोष्टीला हात लावायची गरज पडत नाही किंवा ते पडू देतही नाहीत. म्हणून मी मस्त जो आहे माझा आळस एन्जॉय करत असते. बघा मुलं म्हणजे स्वतःही झोपत नाहीत आणि चिवला पण झोपू देत नाहीत. सकाळी सकाळी तिला उठवून टाकलं आणि आत्ता माझा वेळ झाला होता निंबू पाणी प्यायचा. फ्रीज ओपन केलं तर फ्रीजमध्ये निंबू नव्हतं. मग काय, आमच्या शेजारी मस्त निंबूचं झाड आहे, मी त्यांना विचारून घेतले असते ना निंब, तरीही मला भरपूर निंबू त्यांनी स्वतः तोडून दिले असते. पण नाही, उचापती करायची मोठी हौस मला, म्हणून भिंतीवर चढून जे आहे माझं इथे निंब वगैरे चोरणं जे आहे चाललेलं आहे. आरोही तर मला इतकी हसत होती, म्हणजे आरोही मला नेहमीच म्हणते, मम्मी आजीकडे गेलं ना एक वेगळीच मम्मी आम्हाला पाहायला मिळते म्हणून. खरंच माहेरी आली ना मी इतकी बिनधास्त असते, अगदी ना म्हणजे लग्नाआधी मी जशी असते ना तशी झाल्यासारखं मला फील होतं. आणि भरपूर दिवसानंतर बघा टी शर्ट आणि प्लाझो वगैरेही मी घातलेला. लहानपणीसुद्धा भावाची भांडू भांडू कपडे घालायची आणि आत्तासुद्धा, पण आता भांडायची गरज पडत नाही. म्हणजे आता तर अशी म्हणजे परिस्थिती असते का ज्या गोष्टीला हात लावलं ना मग ती त्याची असो का आणखी कोणाची, ते कसं मला मिळेल याचाच तो प्रयत्न करत असतो. आणि इथे त्या बघा मागे उभं राहून लक्ष ठेवत होता, दीदी पडशील ग पडशील ग असं जे आहे त्याचं चाललेलं होतं.
स्वतः तोडलेल्या निंबूचं मस्त निंबू पाणी केलं आणि दोघं भावांनी एन्जॉय केलं. आणि बघा यांच्यानं ह्या दिवसभर जे आहेत म्हणजे सकाळी उठलं तेव्हापासून झोपेपर्यंत जे आहे अशीच मस्ती चाललेली असते. म्हणजे त्याचं एकच असतं की मुलं जास्तीत जास्त त्याच्यासोबत राहिली पाहिजे. आणि त्याचं कारणही सांगते, म्हणजे त्याला असं वाटतं मुलं आपल्या अवतीभोवती असली की ताईला तेवढाच रिलॅक्स वेळ मिळतो. म्हणजे घरी कसं आपण सतत मुलं मुलं त्यांचं करत राहतो, आपल्या आजूबाजूनच मुलं असतात. माहेरी गेलं की असं वाटतं की नाही थोडा वेळ निवांत भेटावा आपल्याला, म्हणूनच तो दिवसभर मुलांशी खेळत असतो. मुलांचं खाणं पिणं माझी आई बघते आणि इतर गोष्टी सोनूकडे असतात. म्हणजे जास्तीत जास्त मला कसा निवांतपणा मिळेल या सर्व गोष्टींची ना माझा पूर्ण फॅमिली जी आहे काळजी घेत असते खरंच. आणि जास्त कॉन्ट्रीब्यूट करतो त्यामध्ये माझा भाऊ, म्हणजे प्रत्येक छोटी मोठी गोष्टीची तो माझ्या काळजी घेतो. पण मलाही असं वाटतं की मीही माझ्या पप्पांसोबत, मम्मीसोबत, सर्वांसोबत भरपूर छान छान म्हणजे क्वालिटी टाईम स्पेंड करावा. पप्पा तसे फारसे घरात नसतात, त्यामुळे मग त्यांना मेहंदी लावून देणं म्हणा, उटणं लावून देणं म्हणा किंवा इतर गोष्टी करायला मला खरंच फार आवडतात. म्हणजे त्या निमित्तानेच जे आहे पप्पांसोबत वेळ घालवता येतो. आमच्या इथे ना बऱ्याचशा गोष्टी दारावरच विकायला येतात आणि त्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजीपाला. आता आम्हाला कसं आठवडे बाजार भरतो आणि त्यातनं भाजीपाला मग आठवड्याभराचा साठवून ठेवावा लागतो. माझ्या घरी तसं नाही आहे, दररोज म्हणजे भाजीवाले दारावर येतात आणि मग मस्त अशी ताजी ताजी भाजी घेतल्या जाते आणि बनवल्या जाते. आणि कितीही नाही म्हटलं ना तरी ताज्या भाजीची चव म्हणजे खूप वेगळी असते. सकाळी सकाळी आईने आम्हाला ब्रेकफास्ट दिला आणि आता काही दिवस ब्रेकफास्टचं टेन्शनच नसणार आहे, कारण चिवडा चकली सर्व सर्व घरात असणार आहे म्हणून. आणि आईने मस्त बेसनाचे लाडूही बनवले होते, ते सर्व खात खात मस्त आमच्या गप्पा गोष्टी चाललेल्या. सकाळचा स्वयंपाकही आई करते, त्यामुळे इथे आमच्यासोबत ब्रेकफास्ट करायला ती नव्हती सुरुवातीला, पण तिला म्हटलं चल सोबत ब्रेकफास्ट करू आणि त्यानंतर मग होत राहतील कामं.
बाबू बस, रुसून कशी बसते मस्त. चल ना, मम्मी जवळ येतो ना, चल ना.
काय झालं बाळा तुला? बाई गो, तू रुसली का? ए दीदी, तू रुसली का? चिऊ आई गो, थांब रे पिहूत, नको नको रे बाळा, नको रे, नको ना रे.
कोणाच संगच बोलत ते आता, कोणाच संग नाही बोलत.
इतकी गोड रुसते ना चिऊ का ती रुसली तरी तिचा लाडच येतो. सो तिला कसं तरी मनवलं. त्यानंतर आई इथे भाऊबीजेची तयारी करत होती. म्हणजे भाऊबीजेसाठी आम्ही येतो खरं, पण फक्त म्हणजे टॉवेल रुमाल वगैरेच घेऊन येतो. बाकी जे काही भरपूर करायची कामं असतात ती आईच करत असते. सो इथे तिची ती तयारी चाललेली होती. आणि होतं कसं, मुलगी माहेरी आली की आईला काय दाखवू आणि काय नको असं होतं.
सो आई इथे तिच्या साड्या वगैरे म्हणजे जे इतक्यात घेतल्या आणि मी बघितल्या नाही त्या इथे मला दाखवत होते. मग ही कशी आहे, ती कशी आहे, परवडली की नाही, असं जे आहे तिचं विचारणं वगैरे चाललेलं. खरं तर तिलाही माहीत आहे, तिच्या इतकं मला कळत नाही, पण प्रत्येक वस्तू दाखवल्याशिवाय तिचं काही भागत नाही. आणि खरंच छान वाटतं आणि म्हणजे बघायला, तिचं ते ऐकायला, थोडंफार जरी आपण त्या गोष्टीचे कौतुक केलं की तिला फार आनंद होतो. भरपूर गोष्टी म्हणजे अगदी क्लचरपासनं, टिकल्यांपासनं, बांगड्यांपेक्षा सर्व काही दाखवते. आणि मग तिला चाललेलं असतं, अच्छा तुला हे आवडलं का मग घेऊन जा, ते आवडलं का मग घेऊन जा. म्हणजे स्वतःसाठी तिला काही नकोच असतं, कधीच स्वतःला काही घेत नाही, कधीतरी घेते तर तेही मग तू घेऊन जा घेऊन जा असं तिचं चाललेलं असतं. आणि हे जे ब्लाऊज दिसतंय ना माझ्या हातात, हे आरोहीच्या लाच्यापासनं लेहंगापासनं बनवलेलं आहे. लवकरच म्हणजे डिटेलमध्ये शेअर करेल तुमच्यासोबत, कारण त्यावर जी साडी आणली ना ती मी म्हणजे चुकून आईकडेच विसरून आलेली आहे. सो जेव्हा ती साडी वगैरे आणेल घरी तेव्हा ते दोन्ही पेअरअप करून दाखवेल तुम्हाला. त्यानंतर हा ड्रेस तर बघितलाच तुम्ही, साडीपासनं शिवलेला आहे, पण इतका गोड दिसतोय ना अंगावर की काय सांगू. आरू पिऊला घरीसुद्धा इतके फटाके आणले. त्यानंतर मंगेशनेही त्याला दाखवले बरं आल्या आल्या की तुला हे फटाके आणले, ते फटाके आणले, तरी त्याचं मन काही भरलं नाही. म्हणजे माझ्या नकळत लगेच पप्पांना घेऊन गेला आणि बघा एवढे सर्व फटाके पुन्हा घेऊन आला. मुलांनाही माहीत असतं खरंच की आपले हट्ट कुठे पुरवल्या जातात आणि मुलं हट्टही मग तिथेच करतात. बरं फटाक्याचं कौतुक फक्त पिहूलाच नाही बरं, चिवलासुद्धा इतकं फटाक्याचं कौतुक, म्हणजे फोडत एकही नाही पण तिला भरपूर फटाके हवे असतात. सो भरपूर गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर ना मला हेअर वॉश सकाळीच करायचा होता पण मी गप्पा गोष्टींमध्ये विसरून गेले. सो आता मस्त हेअर वॉश वगैरे केला आणि रांगोळी काढायला बसले, कारण आज मामाकडे जेवण आहे आणि त्यामुळे सोनू तिथे स्वयंपाकाला गेलेली आहे आणि म्हणून आज मी रांगोळी काढते आहे. मी रांगोळी काढायला बसली आणि एक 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 पाहुणे यायला सुरुवात झाली. ही आराध्या, तिला तर तुम्ही ओळखतच असाल, उन्हाळ्यात तिच्याकडे आम्ही गेलो होतो. त्यानंतर सक्षम आला, मल्हार आला, परी आली, सर्वजण आलेत आणि सर्वांनी मिळून मस्त अशी रांगोळी काढली. आणि चला आता मी चाललेली आहे माझ्या मामाकडे. माझ्या घरापासून 2 घरं सोडली की माझ्या मामाचं घर आहे, त्यामुळे आम्ही रोजच मामाकडे जातो आणि भरपूर मजा करतो. ॲक्च्युली दिवसातून 4-5 चक्रा तरी माझ्या मामाकडे होतच असतात. इथे बोर झालं की इथे येऊन बसायचं, इथे कंटाळलं की घरी जाऊन झोपायचं, असं जे आहे माझं चाललेलं असतं. म्हणजे बोर मला होतच नाही, पण झोप भरपूर येते. त्यानंतर ताई आली होती आणि आपण बहिणी बहिणी भेटलो की मग आपलं काय काय शॉपिंग केली, काय नाही, साडी कशी घेतली, ड्रेस कसा घेतला, दागिने काय घेतले, अशा तशा चर्चा चाललेल्या असतात. मग आमचंही तेच चालू होतं. त्यानंतर आजी आली होती आणि मी ते विसरले होते. म्हणजे आजीचं असं असतं की आल्या आल्या आजीसोबत बोलावं लागतं, नाहीतर आजीला भरपूर राग येतो. आणि आता ना असं वाटतं की काळ जसा उलटा फिरत आहे की काय, म्हणजे लहानपणी आपलं असतं ना, आपण एकच एक गोष्ट सांगत असतो आणि आपले मोठे म्हणा, आई वडील म्हणा, आजी आजोबा म्हणा, ते ऐकून घेतात, हसून ऐकून घेतात, कौतुकाने ऐकून घेतात.
आणि आता तसंच काहीसं झालेलं आहे. आजीचं इतकं वय झालं ना, आजी एकच एक गोष्ट बोलत राहते, बोलत राहते आणि आम्ही ते ऐकत असतो. हो आजी, हो आजी, हो आजी असं करत असतो. म्हणजे आता आजी छोटी आणि आपण मोठं झालो असं वाटतं. त्यानंतर सोनू बघा इथे आरतीचं ताट वगैरे काढत आहे, कारण आता झालेली आहे चंद्रोदयाची वेळ आणि मुलांचा इतका दंगामस्ती चाललेला आहे का विचारू नका.
कडी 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 कडी.
कढी, मशरूमची भाजी, छान बासुंदी, भजे वगैरे असा मस्त जेवणाचा मेनू बनवून तयार होता. त्यानंतर सर्वांनी मस्त पटपट पटपट आटोपला आणि आधी चंद्राची पूजा करायला घेतली. आमच्याकडे भाऊबीजेच्या दिवशी भावांना ओवाळण्याआधी चंद्राला ओवाळण्याची प्रथा आहे आणि आजच्या दिवशी काही केल्या चंद्र लवकर दिसत नाही, दिसतो आणि लपतो, दिसतो आणि लपतो असं त्याचं चाललेलं असतं. त्यामुळे आई बाहेरच उभी होती. जसा चंद्र दिसला तसे आम्ही सर्वजणी बाहेर आलोत. पटपट पटपट जे आहे चंद्राला ओवाळून घेतलं आणि त्यानंतर जे आहे आम्ही जेवण करायला आधी सुरुवात केली, कारण भाऊबीजेचा कार्यक्रम आमचा बराच वेळ चाललेला असतो. मग कोणाला भूक लागते, मुलं हट्ट करतात, रडापळी होते. त्यापेक्षा ना आम्ही मस्त जेवणं वगैरे आधी आटपून घेत असतो आणि त्यानंतर जे आहे मग भाऊबीजेच्या तयारीला वगैरे लागतो. आतमध्ये आलो तर मामी इथे भजे काढायच्या तयारीत होते. सो फक्त फॉर्मॅलिटी म्हणून मामीला विचारलं, मामी काढू का मी भजे? कारण मला माहीत आहे मामी काही काढू देत नाहीत आणि खरं तर माझी काढायची इच्छाही नसते. तरी विचारलं, म्हटलं मामीला तेवढंच बरं वाटेल, कारण दिवसभर थकल्या असतील बिचाऱ्या. म्हणजे सोनू होती तशी त्यांच्या मदतीला. आणि पिहूचं बघा इथे काय चाललेलं आहे, इतका उचापती करतो ना. आणि आईचं इतका नातवंडांमध्ये जीव का ती सतत त्यांच्या मागेच असते, त्यामुळे मला तेवढी खरं तर काळजी नसते. चिऊचं बघा इथे काय चाललेलं, म्हणजे आत्ता सायंकाळी टाकलेली रांगोळी चिऊने पूर्ण पुसून काढली. चंद्राची पूजा वगैरे झाल्यावर आम्ही सर्व माणसं लोकांना जे आहे जेवू घातलं आणि त्यानंतर जे आहे आता आम्ही बायकांसाठी इथे ताटं वाढत आहोत. म्हटलं चला थोडंफार आपलंही कॉन्ट्रीब्युशन असावं, म्हणजे दिवसभर जरी काही कामं नाही केले तर वाढणं वगैरे वगैरे ते कामं तेवढं मी करत असते. त्यानंतर मस्त सर्वांनी मिळून जेवण केलं आणि घरी आले. घरी बघा मुलांचा असा काही गोंधळ चाललेला. आम्ही मस्त रेडी झालोत आणि इथे ना खरं सांगते रेडी व्हायला वगैरे आम्हाला भरपूर वेळ मिळतो. म्हणजे एरवी कसं असतं, कामं झाले की रेडी व्हायला माझ्या घरी तर मला वेळच मिळत नाही. आरूच्या उपास असतं, आटोप आटोप लवकर आटोप, असं कर तसं कर. पण खरं सांगते माझ्या फॅमिलीमध्ये ना तसा काही रोलच नसतो. इतका व्यवस्थित वेळ देतात ना आमच्या घरची माणसं आम्हाला की जेवण झालं ना की ते गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहिले, काहीच घाई नाही, गडबड नाही. झालं का तुमचं ओवाळा की जायचं बाहेर, असं का तसं, म्हणजे कोणत्याही माणसाच्या तोंडून ब्रही निघत नाही. आता इथे बघा माझे पप्पा आहेत, माझे मामा आहेत, माझा भाऊ आहे शुभम यश हे माझे मामे भाऊ आहे, माझा मावस भाऊ आहे, इतके सर्व लोकं होते. पण तरी एकाच्याही तोंडातून निघालं नाही पटकन आवरा की काही का काही. म्हणजे एन्जॉय करायचा असतो, त्यांनाही प्रत्येक मोमेंट एन्जॉय करायचा असतो. आणि त्यांना माहीत आहे घाई वगैरे केली की मग बायकांचा मूड म्हणजे खराब होतो, त्यामुळे ते कसलीही घाई करत नाहीत. त्यामुळे इथला ना प्रत्येक प्रोग्राम आमचा खूपच हॅपीली जो आहे सेलिब्रेट होत असतो. खूप आनंद मिळतो. जो खरा क्वालिटी टाईम असतो ना, जो फॅमिलीसोबत आपल्याला हवा असतो, तो प्रत्येक वेळेस आम्हाला इथे मिळतो. वर्षातून हे दोन सण आम्ही सर्वजण मिळून साजरे करतो. तसे मामा आणि आम्ही तर शेजारीच राहतो, त्यामुळे प्रत्येकच आनंदात दुःखात आम्ही एकमेकांच्या सोबत असतो. पण रक्षाबंधन झालं, भाऊबीज झालं, मावशीसुद्धा येते, मामे बहिणी वगैरे येतात, त्यामुळे भरपूर एन्जॉय केल्या जातं. आणि आजच नाही, कितीतरी वर्ष झालेत आमची भाऊबीज आणि रक्षाबंधन जे आहे अशाच प्रकारे सेलिब्रेट होते. आणि आमच्या आजूबाजूच्यांनाही या गोष्टीचं खूप कौतुक वाटतं बरं का. म्हणजे आजकाल कसं इतकं सर्वजण एकत्र येत नाहीत, भरपूर कारणं असतात, मनमुटाव असतात किंवा मग काय वेळेचा अभाव असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या सिटीजमध्ये असतात, सो एकत्र जमू शकत नाहीत. पण लकीली आई, मावशी, मामा एकाच सिटीमध्ये राहतात आणि आम्ही बहिणी पण जवळपासच राहतो, त्यामुळे मस्त असं जमतो आणि छोटे मोठे सर्व सण सोबत सेलिब्रेट करत असतो.
आजचा दिवस सोन्याचा झाला, सावळा शिरघरी पावना आला, शेजे ग पुशे पावना कोण, दुर्पती बंधो जग
ते पोरं आले का? नाही आले का? मुलं आले का? नाही, फोटो काढायचा ना. अरे
आम्ही नाही.
जीवन. दिवस सोन्याचा झाला, सावळा शिरघरी पावना आला, शेजे ग पुशे पावना कोण, दुर्पती बंधो जग.
पाहिजे रे. तो आज हा असा पुढे थोडा. बस. इथं इथं बस, माझ्या समोर बस.
Hello.
अजून
My name is Malhar. My class name is First Astros.
संपलं.
Thank you.
हा, आता साक्षी अर्जुन.
bhaubij celebration झाल्यानंतर सर्वांनी मस्त फोटो काढले, सेल्फीज काढल्या. त्यानंतर मावशी आणि ताई दादा निघालेत घरी जायला, त्यांना निरोप दिला. पण भाऊबीज इथे संपलेली नव्हती. त्यानंतर आम्हाला फोडायचे होते भरपूर असे फटाके. सो आम्ही मस्त फटाके घेऊन आलोत, भरपूर फटाके फोडलेत आणि अशा प्रकारे अतिशय उत्साहाने आनंदाने जे आहे आमचा भाऊबीजेचा कार्यक्रम इथे पार पडलेला आहे. कसा वाटला तुम्हाला आमचा भाऊबीजेचा कार्यक्रम, आमचं छोटंसं फॅमिली गेट टुगेदर, हे मला नक्की कमेंट करून सांगा. होप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.